शेंगा चटणी, जवस चटणी, कारळ चटणी, लसूण चटणी, तीळ चटणी, कढीपत्ता चटणी, सोलापूरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, गरम गोडा मसाला, सावजी मसाला, खानदेशी मसाला, वराडी मसाला असे भरपूर चटणी मसाले आमच्याकडे आहेत. आमचं नाव विशाल गौतम निकाळजे. बचत गटाचं नाव प्रेरणा महिला बचत गट, सोलापूर. सोलापुरी शेंगा चटणी, सोलापुरी जवस चटणी, कारळ चटणी, लसूण चटणी, सोलापूरचा काळा मसाला, कोल्हापूरचा कांदा लसूण मसाला, खानदेशी मसाला, सावजी मसाला, गरम गोडा मसाला.
मी ही बघतो, ही कोणती कारळ चटणी?
ही कारळ चटणी पित्ता, पचन, ॲसिडिटी, कोलेस्ट्रॉलसाठी चांगला असते. ही फ्लॅक्सीड चटणी दमा, बीपी, कफ, कोलेस्ट्रॉल, वेट लॉससाठी चांगला असते. ही सोलापूरची फेमस चटणी आमची शेंगा चटणी. चवीसाठी वगैरे खाते, वडापाव बरोबर, पराठ्याबरोबर दही तेल टाकून खायचं.
ही कोणती आहे?
लसूण खोबरा चटणी.
लसूण खोबरा चटणी.
वेगवेगळे लोणचे आहेत, मिक्स लोणचं, कैरीचं लोणचं, लिंबू लोणचं, मिरची लिंबू लोणचं आणि आमचं सोलापूरचा मक्याचा चिवडा.
एक मिनिट दाखव बरं. ओके, हा येणार मक्याचा चिवडा.
हो, सगळं होममेड आहे आपलं.
आणि
तूप देशी गाईचं, 800 रुपये किलो.
800 रुपये किलो आहे. ओके, जर कोणाला तुमच्याकडनं प्रॉडक्ट मागवायचे असेल तर कसं आहे?
आमचा नंबर घ्या, 7350347102. आम्ही कुरिअरने घरपोच सेवा देतो.
ओके, तुम्ही प्रॉपर सोलापूरचे?
सोलापूर आमचं राहणार हत्तीज, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
ओके.